महिलेच्या वेशात फिरायचा मुन्ना, मालाडमध्ये घरफोड्याची दहशत, रेल्वे ट्रॅकवर कपडे बदलून व्हायचा गायब, मालाडमध्ये सराईत गुन्हेगाराचा पर्दाफाश. Malad परिसरात सध्या एका महिला घरफोड्याची दहशत माजली होती. या CCTV फुटेजमध्ये तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की एक महिला रात्रीच्या अंधारात एका सोसायटीच्या आवारात फिरते. मालाडच्या गणपती मंदिर परिसरातील एका इमारतीच्या पहिल्या मजल्यावर खिडकीतून प्रवेश करत 4.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची ही घटना. ही झाली एक घटना, पण अशा काही घटना वारंवार घडत असल्यानं पोलिसांनी CCTV फुटेजच्या सहाय्यानं गांभीर्यानं तपासाला सुरुवात केली आणि तपासात भलतीच माहिती समोर आली. महिलेच्या वेशात फिरणारी ती व्यक्ती चक्क पुरुष निघाला. नाव रणजित कुमार सिंह उर्फ मुन्ना, राहणार मालाडच्याच राठोडी परिसरात. मूळचा बिहारचा रहिवासी असलेला मुन्ना असा पोलिसांना संशय येऊ नये म्हणून महिलांच्या वेशात फिरायचा आणि रेकी करून घरफोडी करायचा. महत्त्वाची बाब अशी की हा इतका सराईत गुन्हेगार झाला होता की त्याच्याकडून पोलिसांनी 41 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. इतकंच नाही तर पठ्ठ्यानं चोरीच्या पैशातून आपल्या गावी 10 लाखांची जमीन खरेदी केली होती, तर मालवणी परिसरात 6 लाखात एक झोपडीतील घर खरेदी केल्याचं उघड झालंय. याशिवाय 13 लाख रुपये मुन्नानं बँकेत ठेवले असून ते पोलिसांनी गोठवलेत. मुन्नाकडून पोलिसांनी तब्बल 36 तोळे सोनं, 1 किलो चांदी आणि सोनं वितळवण्यासाठी वापरण्यात येणारी मशीन देखील जप्त केली आहे. यासोबतच चोरीसाठी वापरलेली कटवणी आणि हातोडा देखील हस्तगत केला गेलाय. या मुन्नाची मोडस ऑपरेंडी पाहून पोलीसही धास्तावले. आपली ओळख पटू नये म्हणून महिलेचा वेश तर करायचाच, पण घरफोडीसाठी मुद्दाम रेल्वे ट्रॅकजवळील इमारतीच निवडायचा. रेल्वे ट्रॅकवर CCTV नसतो याची कल्पना मुन्नाला असल्यानं चोरी केली की रेल्वे ट्रॅकच्या दिशेनं पळून जायचा आणि काही अंतरावर गेल्यानंतर रेल्वे ट्रॅकवरच कपडे बदलायचा. यामुळे प्रत्येक चोरीत पोलिसांना चोर रेल्वे ट्रॅकच्या दिशेनं जातोय इथवरच पाठलाग करता येत होता. मग पोलिसांनी या मुन्नाला पकडलं कसं, याची माहिती खुद्द ACP Hemant Sawant यांनीच दिली आहे.
Malad पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मार्चमध्ये एक घरफोडीचा गुन्हा झाला होता आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा झालेला त्या घरातून जवळपास एक 5 लाख रुपयाचे दागिने, काही कॅश असं चोरी झालेली होती. आमच्या टीमने, डिटेक्शनची टीम आहे, PSI Tushar Sukhdevi आणि त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा स्पॉटला व्हिजिट केली. त्या ठिकाणची CCTV कॅमेरे वगैरे आम्ही त्यावेळेला इमिजिएट तपासले होते. आम्ही स्वतः सिनियर PI आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट केली होती. तर CCTVमध्ये आम्हाला तो जो चोर आहे तो त्या बिल्डिंगच्या पाईपवरनं वरती चढताना पहिल्या माळ्यावर होता आणि वरती चढताना चढून खिडकीतनं आतमध्ये घरामध्ये प्रवेश करून त्याने ते आतली चोरी केलेली होती. तर त्याचा माग घेत असताना आम्हाला काही वेळाने तो म्हणजे चोर गुन्हा करून रेल्वे ट्रॅकच्या दिशेने चालत गेला आणि तिथून मग तो डिसअपिअर झाल्याचं समजलं होतं. तरी पण आम्ही त्याच्या माग घेत होतो की कुठेही काही क्लू मिळतो किंवा कसं, परंतु आम्हाला त्यात यश येत नव्हतं. म्हणून त्यानंतर अशाच प्रकारे गुन्हे Borivali police station, Kandivali police station, Dindoshi police station या ठिकाणी सुद्धा त्यानंतर काही दिवसांनी अशाच प्रकारे घरफोडीचे गुन्हे झाले होते. त्या ठिकाणी सुद्धा तुषार सुखदेवे आणि त्यांचे डिटेक्शनची टीम त्यांनी त्या त्या ठिकाणच्या त्या पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफशी संपर्क साधून कोऑर्डिनेशन करून तिकडची मोडस ऑपरेंडी समजून घेतली आणि तिकडचे पण आम्ही स्पॉटचं जेव्हा ऑब्झर्वेशन केलं तेव्हा जो प्रोफाईल आमच्या गुन्ह्यामध्ये Malad पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचा मिळाला होता तोच प्रोफाईलचा आरोपी त्याने त्या ठिकाणी गुन्हे केल्याचं दिसून आलं होतं. आणि ह्या सगळ्यांमध्ये एक साम्य असं आढळून आलं होतं की हे सगळे जे घटनास्थळ होते हे रेल्वे स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जवळपासच्या इमारतींमध्ये घडलेले होते. त्यामुळे हे काहीतरी वेगळं मोडस ऑपरेंडी आहे असं लक्षात घेऊन त्याप्रमाणे वर्कआउट टीमने सुरू केलं आणि असं लक्षात आलं की हा जो प्रत्येक त्या त्या ठिकाणचा जो घरफोडी करणारा जो आरोपी आहे तो चोरी केल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या दिशेने गेल्यानंतर त्या डायरेक्शनला गेल्यानंतर डिसअपिअर झालेला आहे. मग जवळजवळ एक 15 ते 20 दिवस सतत त्या रेल्वे ट्रॅकच्या परिसरामध्ये डिटेक्शनच्या टीमने अहोरात्र मेहनत घेऊन त्या ठिकाणी सापळा रचलेला होता. काही वेगळं निदर्शनात येतं का म्हणून तपास करण्याचा प्रयत्न केलेला असता एक दिवस 17 मेच्या सुमारास एक संशयित इसम त्या ठिकाणी त्याच्या हालचाली आढळून आल्या आणि मग त्याचं आणि ते प्रोफाईल जे CCTV मधलं प्रोफाईल आणि त्या माणसाचं प्रोफाईल मॅच होताना जवळपास सारखं असल्याचं दिसल्यामुळे आमचा संशय बळावला आणि त्याप्रमाणे त्याच्यावर मग पाळत ठेवण्यात आली. त्या इसमाचा जेव्हा मी CCTV जवळजवळ पाठलाग करताना म्हणजे CCTVच्या माध्यमातून पाठलाग करताना त्याचं मालवणीपर्यंतचं लोकेशन आम्हाला त्या दरम्यानच्या काळामध्ये जवळजवळ त्या रूटवरचे 100 ते 150 CCTV कॅमेऱ्यांचा अभ्यास केल्यानंतर मालवणी परिसरामध्ये आम्हाला त्याचं लोकेशन मिळालं. परंतु मालवणी भागामध्ये स्लम एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी नंतर मग तो तिथून पण डिसअपिअर झाला होता. तर जेव्हा आम्हाला मालवणी भागामध्ये जवळजवळ 2-3 दिवसाच्या कंटिन्यू त्या ठिकाणी हजर राहून आम्ही पाळत ठेवली असता एकदा हा मिळाला, त्याला संशयावरून आम्ही ताब्यात घेतलं असता या गुन्ह्यांची आम्हाला उकल झाली. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या घरी व्हिजिट केली असता त्या ठिकाणी सोनं चांदी जे दागिने वितळवण्याची मशीन सुद्धा आम्हाला मिळाली आणि बऱ्यापैकी मालमत्ता आम्हाला रिकव्हर करण्यात यश आलेलं आहे.
आरोपी मुन्ना यानं आतापर्यंत गेल्या 3 महिन्यात केलेल्या चोऱ्यांची कबुली दिली असून पोलीस अधिक चौकशी करतायत. चौकशीत आणखी काही माहिती मिळण्याची शक्यता आहे. पण या सराईत गुन्हेगारीमुळे Malad, कांदिवली, बोरिवली परिसरात काही महिने भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, ते आता पूर्णपणे निवळलंय आणि स्थानिकांनी पोलिसांचे आभार मानलेत.